नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कोकणातील मेवा म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येतात ते आंबे, फणस, काजू, चिकू, पेरू, त्याचप्रमाणे जांभूळ, करवंद. मग करवंद हे आपल्या सर्वांना माहीतच आहे, पण या करवंदामध्ये काही औषधी गुणधर्म लपलेले असतात. त्याचे अनेक फायदे काय होतात हे फार कमी लोकांना माहीत आहे. हे औषधी गुणधर्म कोणते आहेत याची ओळख मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे. करवंद हे काटेरी झुडूप आहे. हे सहसा नैसर्गिकरित्या डोंगर आणि जंगली भागात आढळते. करवंदाची फळे लहान, गोलाकार आणि पिकल्यावर गडद जांभळ्या किंवा काळ्या रंगाची होतात. ती आंबट गोड चवीची असतात. करवंद हे फळ हंगामी आहे. हे फळ सर्वसाधारण एप्रिल ते मे महिन्यात आढळते. ते वर्षभर खाता यावे यासाठी त्यावर विविध प्रक्रिया करून पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये करवंदाची चटणी खूप छान लागते. करवंदाचे लोणचे तर खूप प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे गोड चवीचा मुरंबा, सरबत, जाम देखील बनवला जातो. करवंद आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. या करवंदाचे आपल्या आरोग्याला कोणते फायदे होतात? तर करवंदामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्वचेचं आरोग्य सुधारतं. करवंदामध्ये फायबर जास्त असल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. तसेच पोटाशी संबंधित इतर समस्यांसाठीही हे फायदेशीर आहे. करवंद रक्तवाहिन्यामधील चरबीचं प्रमाण कमी करून रक्तपुरवठा सुरळीत करण्यात मदत करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. यामध्ये नैसर्गिकरित्या कॅल्शियम भरपूर असल्याने हाडांच्या विकारामध्ये उपयोगी ठरते. आपण करवंदाचा जर ज्यूस किंवा सरबत करून प्याला तर शरीरातील उष्णता कमी करते, रक्त शुद्ध करण्यास आणि रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. असं म्हणतात, करवंदाची पाने मधात बारीक करून खाल्ल्यास कोरडा खोकला कमी होतो. करवंद हे दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी एक फायदेशीर पीक ठरू शकते, कारण त्याला कमी पाण्याची आवश्यकता असते आणि बाजारात सुद्धा त्याला चांगली मागणी आहे. अशा प्रकारे हे करवंदाचे विविध उपयोग आहेत. तुम्हाला जर ही दिलेली माहिती नक्की आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.